वरती नाही आलं ना, याच्यावरती येईल ना?
चालू झालंय.
हो,
एवढं एवढं
हे ते असू दे, बघू दे. हां बस फाय मिनिट तुम्ही चालू करता. याचा आवाज बारीक कर.
फाय एम एल आणि सेवन एम एल.
नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत यूट्यूबवरती जी ट्रेंडिंग रेसिपी आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण नेहमी पाहतो की काही यूट्यूबवरती काहीतरी असे शॉर्ट असतात जे ट्रेंडिंगवर असतात आणि मग आपल्याला पण वाटतं हां ते करून पाहायला पाहिजे. तर अशीच एक रेसिपी आहे की जो जो नाश्ता आहे ना तो मला खूप आवडतो. तर मी म्हटलं चला आपल्या आवडीचाच नाश्ता आहे आणि तो जरा वेगळ्या पद्धतीने आहे, तर म्हटलं चला मग मी तयार करते ही रेसिपी आणि आपण पाहूया की खरंच ही जी ट्रेंडिंगवरती रेसिपी आहे जरा वेगळ्या पद्धतीची आहे ती खरोखरच टेस्टी लागते का, ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही जेव्हा ही रेसिपी पाहाल आणि तुम्हाला असं वाटलं की नाही ही जी रेसिपी आहे ही तुमची पारंपरिक रेसिपी आहे, तर त्याला काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचबरोबर या लाईव्हमध्ये तुम्ही कमेंटसुद्धा करा जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल आणि मी तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवेल. तर चला आपण सुरू करूया. हळूच बस बस बस. तर सर्वात अगोदर आपण एक भांडं घेऊया आणि ही जी रेसिपी आहे ही आपण दहीपासून तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी दही घेतलेली आहे. आता ही जी रेसिपी आपण बनवणार आहे यामध्ये तुम्हाला जर आंबटपणा पाहिजे असेल तर तुम्ही आंबट दही घेऊ शकता किंवा साधी दही घेतली तरी चालेल. मिरची घालायची आहे तर हिरवी मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे ती आपण टाकू याच्यामध्ये. तुम्हाला दिसतं की नाही ते एकदा तुम्ही मला प्लीज सांगा. पहा, हिरवी मिरची आपण टाकलेली आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत अद्रक. तर अद्रक मी बारीक किसून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. हिरवी मिरची तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करा. त्याचबरोबर त्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर. तर कोथिंबीर धुवून आणि चिरून घेतले ती आपण घातलेली आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे आता आपण मिक्स करूया. आता मी इथे एक वाटी एक वाटी दही घेतली. दहीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता रेसिपी जेव्हा बनेल आणि त्याची टेस्ट जेव्हा कळेल तेव्हा कळेल की दहीचं प्रमाण वाढवायचं की नाही, तर ते आपण नंतर पाहूया. तर हे आपण मिक्स केले. आता आपण एक वाटी दही घेतली होती तर आपण चार वाटी पाणी घेणार आहोत यामध्ये.
आता मी सांगितल्यानुसार ही यूट्यूबवरची ट्रेंडिंग रेसिपी आहे, तर त्या रेसिपीमध्ये जे सांगितलं तेच मी यामध्ये करते. तर पहा, आपण यामध्ये पाणी टाकले आणि आपण हे मिक्स करूया. तर यामध्ये काय पहा, आपण दहीऐवजी तुम्ही यामध्ये ताक पण घेऊ शकता, कारण की असे आपण यामध्ये पाणी मिक्स केलं म्हणजे हे ताकासारखंच झालंय. पण जर घरीच जर तुम्ही ताक बनवलं असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण जर तुम्ही डेअरीमधून ताक आणणार असाल, छास आणणार असाल तर मग त्यामध्ये मसाला नका घालू. आता आपण रेसिपी बनवूया. हे आपण बाजूला ठेवूया आणि जरा मी गॅस पुढे करते. दिसते बेटा? चालू करूया. कढई दे, कढई दे. त्याच्या आतमधलं नाही दिसते राजा. आणखीन जरा मी जरासा हा कॅमेरा पुढे करते म्हणजे तुम्हाला त्याच्या आतमध्ये मी काय टाकते ते बरोबर दिसेल. हे मोठं झूम होत नाहीये. तर पहा, आपण इथे कढई गरम करायला ठेवली. जरा मी गॅस वाढवते. जर तुम्ही चॅनलवरती पहिलंच आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर इथे आपलं जर कढई आहे ते गरम झाले, आपण गॅस स्लो करूया आणि यामध्ये मी तेल टाकत आहे. दोन ते तीन चमचे यामध्ये तेल टाकायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी यामध्ये तूपसुद्धा टाकू शकता. थोडंसं आपण गॅस वाढवूया. काही शेंगदाणे घेतलेत मी थोडेसे, ते शेंगदाणे आपण गरम करायचे आहे, त्यामध्ये जरा तळायचे आहेत छान असे. आता आपण ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्लिपकार्टबद्दल सांगितलेलं, त्याच्यामध्ये जो बिग बिलियन डेज आहे त्या त्याबद्दल सांगितलेलं. तुम्ही त्याचा फायदा करून घेतला की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. काही विकत घेतलं की नाही तुम्ही, आणि नसेल घेतलं तर आता दिवाळीसाठी सुद्धा छान असे ऑफर येणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही तयार राहा. काही घरामध्ये काही जुनं काय असेल आणि तुम्हाला ते चेंज करायचं असेल ना, तर आता तुम्हाला चांगली संधी आहे यावेळी करायला. आता फास्ट करायचे म्हणून मी गॅस जरा फास्ट केला, जेणेकरून शेंगदाणे जे आहेत आपले छान असे तळले जातील. लालसर असे करूया जेणेकरून ते खाताना खूप छान लागतात. त्यानंतर तर ऑलमोस्ट आपले जे शेंगदाणे ते लालसर होत आहेत. तुम्ही यापूर्वी कधी कोणती ट्रेंडिंगची जी रेसिपी आहे ती करून पाहिली आहे का आणि ती पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय अनुभव आलाय ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. की काय वेळा काय होतं, आपण ज्या रेसिप्या आता लॉकडाऊनमध्ये मी बऱ्याच रेसिप्या बनवल्या होत्या, त्यापैकी काही रेसिप्या चांगल्या झाल्या तर काही रेसिप्या ज्या होत्या ना त्याला म्हणजे त्याची चव बरोबर आली नाही. तर ज्यांची चव बरोबर आली नाही, ज्या बरोबर झाल्या नाही त्यांचे व्हिडिओ तुम्ही अपलोड नाही केले, पण जे व्हिडिओ छान असे रेसिपी होती छान झाले त्यांचे व्हिडिओ मी अपलोड केलेत आपल्या चॅनलवरती. खूप छान छान होत्या काही रेसिप्या. तर ही रेसिपी कारण की हा माझा आवडीचा नाश्ता आहे आणि ट्रेंडिंगवर आहे, तर म्हटलं चला करून बघायला हरकत नाही. आता छान असं आपले हे शेंगदाणे लालसर झालेत, हे काढून घेते मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते, नाहीतर हाताला चटका लागेल. तर इथे आपण लालसर असे शेंगदाणे तळून घेतले. तर वनिता पाटील ताई हाय, thank you तुम्ही कमेंट केली म्हणून. छान वाटतं जे आपण एक लाईव्ह होतो तेव्हा कोणी कमेंट केली तर खूप भारी वाटतं, thanks comment केली म्हणून. आता आपण हे तेल गरम आहे, तेलामध्ये आपण आता फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी अगोदर टाकणार आहे मोहरी टाकते आणि आपण कढीपत्ता घालायचा आहे, थोडासा कढीपत्ता टाकते मी. गॅस स्लो केलाय मी आणि यामध्ये आपण चण्याचे जे चणे आहेत म्हणजे चण्याची जी डाळ आहे ना ते टाकते, त्याचबरोबर थोडेसे काजूचे तुकडे टाकते. आपण हे हलकंसं असं परतून घ्यायचं आहे. कशाची रेसिपी करत आहे? आ रेसिपी ना, रेसिपी एकदम तुम्ही सांगा, तुम्ही ओळख ओळखू शकता का, कारण की ट्रे सध्या यूट्यूबवरती खूप ट्रेंडिंग आहे, नाश्ता आहे हा एक प्रकारचा. आणि यामध्ये आपण थोडंसं हिंग घालायचं आहे, दोन चिमूटभर. पुन्हा आपण हे परतून घेऊया. आता यामध्ये जाणार आहे कांदा. तर कांदा एक कांदा घेतलाय मध्यम आकाराचा, तो टाकूया. आणि हा जो कांदा आहे हा मी बारीक असा कापून घेतलाय, याला छान असं आपण परतून घेणार आहोत. रेसिपी जी सुरुवात तुम्ही बघितली असेल तर काही तुम्हाला जर तुम्ही अगोदर बनवत आला असाल किंवा पारंपरिक असेल तर तुम्हाला कळालं असेल की काय रेसिपी नक्की होणार आहे. जेव्हा कळेल ना तेव्हा प्लीज कमेंट करा, पाहूया की कोणाकोणाच्या घरी ही रेसिपी केली जाते किंवा अगोदर लहानपणी ही रेसिपी त्यांनी खाल्लेली आहे, त्यांना आठवतं का की आजीने वगैरे ही रेसिपी बनवलेली आहे, हे आपल्याला कळेल.
आता जर असं मी गॅस आहे ना थोडासा मीडियम करते, कारण की कांदा जो आहे तो जरासा आपल्याला त्याचा रंग जो आहे तो जरासा ट्रान्सफर झा-, होण्यासारखा आपल्याला करायचा आहे. नाही, पोह्यामध्ये आपण दही नाही घालत ना, म्हणजे मी तरी नाही घालत पोह्यामध्ये अशा प्रकारे दही हे करून. वनिता ताईने छान ओळखलं की पोहे, पण पोहे नाही आहेत. तर आपला हा जो कांदा आहे ना त्याचा रंग जरासा बदली झालेला आहे. आता यामध्ये जाणार आहे रवा. तर ही रेसिपी आपली रव्यापासूनची आहे. एक वाटी मी रवा घेतलेला आहे. आता हे आपण छान असं परतून घेऊया. तर ही रेसिपी पोहेपासून नाही होणार ताई, ही रेसिपी आपली होणार आहे रव्यापासून. तर रव्यापासून आपण काय बनवलं, म्हणजे काय बनवलं होतं का तुम्ही या अगोदर दही टाकून किंवा छास ताक टाकून एक मिक्स करून, ते ओळखा बरं तुम्ही काय असं बनवलं होतं की किंवा कधी, कधी काही खाल्लं होतं का? तर इथे आपण मिक्स केले. जर असं मी गॅस फास्ट करते, मीडियम करते, एकदम फास्ट नाही करत. मी धुळे येथून आहे. तर धुळेमध्ये असं तुम्ही पाहिलं का ताई, वनिता ताई, की तुम्ही रवा आणि ताक किंवा दही मिक्स करून कधी काही खाल्लेलं आठवते का? किंवा तुम्ही ट्रेंडिंगची ही जी रेसिपी आहे, ट्रेंडिंगवरती भरपूर शॉर्ट आहेत आता सध्या, तर तुम्ही <laughs> एकदम परफेक्ट उपमा, हां बरोबर आहे, उपमाचाच प्रकार आहे हा, पण सध्या यूट्यूबवरती एकदम ट्रेंडिंगवर आहे. वनिता पाटील ताईने एकदम परफेक्ट ओळखलंय. तुम्ही म्हणजे कधी केलं का तुम्ही असं दही किंवा छास टाकून हा उपमा कधी केलेला आहे का, किंवा करत आहात किंवा खाल्लेला आहे? ते कमेंट करा ताई, कारण की तुम्ही परफेक्ट ओळखलात की हा उपमाच आहे, की फक्त एक अंदाज लावला की अरे हा रवा टाकलाय आणि हे सर्व टाकले याचा अर्थ ही रही ही जी रेसिपी उपम्याचीच आहे. तर आपला जो रवा आहे छान असा आपला झालाय पहा. जरा गॅस मिडियम केलेला जेणेकरून पटकन होईल आणि तुमचा वेळ पण नाही जाणार. तर छान असा आपला रवा फुललाय, तर छान असा मोकळा मोकळा झालाय आणि मस्त असा छान असा सुगंध पण येतोय. आता आपण हे जे दहीचं मिश्रण करून ठेवलेलं आहे ना, हो उपमा केलेला आहे पण दही टाकून नाही. हो मी पण, मला तर उपमा खूप आवडतो, पण मी पण कधी दही टाकून नाही. पण आता ट्रेंडिंगवर आहे आणि खूप साऱ्या कमेंट आहे की खूप छान त्यांची जी त्यांनी बनवलं ना रेसिपी खूप छान झालेली आहे. तर म्हटलं चला आपल्या आवडीचा नाश्ता आपण बनवून पाहूया. तर आता हे जे आपण दहीचं मिश्रण आहे ते पूर्ण यामध्ये टाकायचं आहे. सॉरी, गॅस जरासा मी मिडियम करते आणि आता हे छान असं आपण हे मिक्स करून घेऊया.
आपण दर संडेला लाईव्ह करतो आणि या अगोदरचे जे दोन संडे होते जेव्हा मी तुम्हाला काही प्रश्न पण विचारले होते की जो उत्तर देईल त्याला आपण गिफ्ट देणार होतो, पण दोन्ही याच्यावरती व्ह्यूज पण नाही आणि उत्तर पण कोणी ते ओळखले नव्हते, त्याच्यामुळे इतकं काय खास त्याच्यामध्ये कोणाला गिफ्ट मिळालं नाही. पण पुन्हा जर आपल्याला इथे चालू करायचं असेल गिफ्ट तर तुम्ही कमेंट करा की हा तुम्ही भाग घ्याल त्यामध्ये, तर मग आपण पुन्हा ते चालू करूया. गॅस मिडियम केला आहे मी आणि आपण हे छान असं हे छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून पटकन आपले हे होईल. मी मोस्टली ज्या आपल्या रेसिपी असतात ना घरी जे आपण करतो स्लो गॅसवरती करते, जेणेकरून गॅस कमी जाईल म्हणून. गॅस कमी होण्यासाठी काही टिप्स असतील त्यासुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, म्हणजे काही टिप्स आपल्या किचन टिप्स पण मैत्रिणींना कळतील की गॅस जास्त जळू नये म्हणून तुम्ही कोणती टिप्स वापरता. जसं की मी जे काही बनवते अगोदर फोडणी वगैरे देताना गॅस फास्टच असतो, नंतर माझा गॅस स्लो असतो आणि ते जे भांडं असतं ते मी झाकूनच ठेवते. तर तुम्ही अशी काही रेसिपी केले का? तर पहा हळूहळू हे छान असा आपला हा जो रवा आहे ना छान मिक्स झालाय आणि आता वेळ आली आहे आपण त्याला झाकून ठेवूया. थोडा वेळ आपण याला झाकून ठेवून पाहूया की काय होतं. तर आपलं Rama Recipe channel आहे, तसं आपलं आणखीन चॅनेल आहे मराठी गृहिणी स्पेशल, त्यावरती आता मी सध्या काही व्हिडिओ टाकलेले आहेत. जसे की देवासाठी आपण कपडे जे शिवतो, जसं की म्हणजे देवांना असं वरती ठेवण्यासाठी काही कपडे शिवले, सोपी पद्धत आहे ती दाखवली. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा आणि छान छान टिप्ससुद्धा मराठी गृहिणी स्पेशल चॅनलवरती आहे. आणि त्याचबरोबर रमास क्रिएटिव्ह क्लास याच्यावरती आपण काही कोर्स पण टाकलेला आहे, जसं की शिवण क्लासचा कोर्स मी टाकलेला आहे, त्याचबरोबर मेहंदीचा कोर्ससुद्धा आपला त्याच्यावरती झालेला आहे. काही आता सध्या रांगोळी, आता दिवाळी येणार आहे म्हणजे रांगोळीचे व्हिडिओसुद्धा त्याच्यावरती आहेत, म्हणजे रांगोळी कशी काढायची काय ते सर्व मी त्यामध्ये टाकलेलं आहे, तर तुम्ही तिथे सुद्धा पाहू शकता. आता नवीनच मी लाईव्ह तिथे अजून चालू केला नाही, लाईव्ह चालू करायचा विचार चालू आहे. त्यामध्ये मी तुम्हाला ना ब्लाऊजचे जे पाठचे जे गळे असतात ना ते तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने वेगवेगळे गळे गळे शिवू शकता, म्हणजे कटिंग करून दाखवणार, पेपर कटिंग, जेणेकरून तुम्हाला सोपं होईल. तुम्हाला जर रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये आणखीन काय पाहिजे असेल तर तुम्ही तिथे शोधू शकता की खूप सारे मी तिथे क्लासेसचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर एकदा आपण हे पाहूया.
एकदा हलवून घेऊया, नाही तर खाली करपेल. ओ तर करपतच होतं पहा, खाली जरासं लागलंय, कारण की गॅस आपला जो आहे ना तो मी फास्ट केलाय, म्हटलं पटकन होईल. तर याला सतत आपल्याला हलवावं लागणार आहे. आता मी इथे एक वाटी रवा, एक वाटी दही आणि चार वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता हे जे आहे हा जो उपमा आपला असणार आहे ना, हा जरासा पातळ असा उपमा असणार आहे. जर तुम्हाला घट्ट उपमा पाहिजे असेल तर आपण जास्त जसं नॉर्मली बनवतो आपला उपमा त्याच्यामध्ये जसं पाणी टाकतो, कमी पाणी टाकतो आपण, त्या पद्धतीने तुम्ही हे पाणी टाकू शकता. आणि ह्या जो उपमा आहे ना, हा उपमा तुम्हाला पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे त्यानुसार सुद्धा तुम्ही हा उपमा करू शकता. तर मला जरासा हा जो उपमा आहे ना, जो मी ट्रेंडिंगवरचा शॉर्ट पाहिलेला आहे तसाच मी करणार आहे, जेणेकरून जे टेस्ट आहे, जे त्यांचे जे कमेंट आहे त्याच्यामध्ये भरपूर कमेंट अशा होत्या की त्यांनी तो उपमा करून पाहिला आणि खरंच त्या उपम्याला खूप छान टेस्ट आले, त्याच्यामुळे मी तोच करून पाहणार आहे. एकदम आपला मोकळा जसा उपमा, म्हणजे मी तर मोकळाच उपमा करते, तसा नाही करायचा. तर पहा मी आता गॅस जरा स्लो करते. असाच आपला हा उपमा आहे. तर इथे छान छान कमेंट आल्यात. ललिता दुबे ताईंनी सुद्धा कमेंट केले, आम्ही दही टाकूनच करतो, वाव. तर मी तर फर्स्ट टाइमच दही टाकून केले ताई. आणि कविता निकम ताईंनी पण हाय पाठवलेला, हाय thanks, तुम्ही कमेंट केली. कमेंट केल्यामुळे प्रोत्साहन सुद्धा मिळतं आणि छान वाटते की चला मी एकटी नाही, कोणी आणखीन आहे जे माझ्या बरोबरच आहेत म्हणून. ते इथे छान असं हे मिक्स झाले आणि आपण गॅस स्लो करूया, कारण की आपला रवा जो आहे तो छान फुललाय आणि जसं मला पाहिजे तसं ते झालेलं आहे. तर इथे जे आहे ना मी गॅस बंद करते, कारण की मला एकदम असा जास्त घट्ट असा नकोय. आकाची दे. तर मी तुम्हाला हे काढून दाखवते. चमचा दे राजा छोटासा एक, आणि फॅन चालू कर, नाही तर गरम भरपूर होईल ना. आता पंखा चालू करते, तर प्लीज जरा सांगा की पंख्याचा आवाज जास्त येतोय का, कारण की हे खूप गरम आहे. तर म्हटलं जरा असं थंड झालं तर मी तुम्हाला याची टेस्ट पण दाखवू शकते, म्हणजे सांगू शकते की कसं आहे. बालिस किचन फॉर you, हाय ताई, त्यांनी पण हाय पाठवले. ते झाकून ठेवते कारण की उपमा गरम गरमच छान लागतो पहा. तर इथे मी हा उपमा तयार केलाय, आपली जी ट्रेंडिंग रेसिपी आहे. फॅन स्लो केला राजा,
आवाज येतो का तुला?
हा आवाज मला येतो काय माहिती. हे बघा, तर हा उपमा आपला झालेला आहे. याच्यावरती आपण छान असं हे शेंगदाणे पसरून टाकूया.
मी उपम्यामध्ये शेंगदाणे वगैरे नाही टाकत, पण आता त्या ताईंनी टाकलं तर म्हटलं चला आपण आता त्यांचीच रेसिपी पाहतोय. ताई जरा पाठीमागे घेऊया कॅमेरा. बस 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 बस, म्हणजे मला उभा राहायला जागा होईल. तर पहा इथे आपले जी ट्रेंडिंग जी रेसिपी आहे ती मी पहा बनवलेली आहे आणि खूप गरम आहे, तर आपण असा टेस्ट करणार आहोत. वा वा स्वीट मस्त झाले. नंतर काय अगोदर मला होऊ दे. तर खरंच खूप भारी आले, अप्रतिम आहे. बालीस किचन फॉर you, खूप छान. जर तुम्ही तुम्हाला जर नाश्ता बनवायचा असेल सकाळचा किंवा संध्याकाळचा जो आपला नाश्ता असतो त्याच्या, आणि तुम्ही उपमा खाणार असाल, माझ्यासारखे जर उपमा प्रेमी असाल तर हे नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. आणि दही जर तुम्हाला आंबट असं पाहिजे असेल तर आंबट दही घेऊ शकता. हे घरचंच दही होतं त्याच्यामुळे एकदम साधं सिंपल म्हणजे आपलं जे साधं दही आहे, तुम्ही दही ऐवजी ताक सुद्धा घेऊ शकता. आणि बीडचा ब्लॉगर येतो आम्हाला, हो येतो तुम्हाला, अच्छा बरं आहे तुम्हाला येतं म्हणून. मी फर्स्ट टाइमच हा ट्रेंडिंग उपमा केलाय. आम्ही दही नाही टाकत, एकदम साधा सिंपल आपला जो मोठा उपमा असतो ना तोच करतो. तुम्हाला येतोय, तुम्ही दही टाकून केला का कधी, किंवा ताक टाकून, की आता सध्या तुम्ही बघितलेले की ते दही टाकून, किंवा युट्यूबची ट्रेंडिंग जी रेसिपी मी पाहून केली तसंच तुम्ही पाहून केलं का ते कमेंटमध्ये सांगा. त्या वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात आणि माझा लाईव्ह व्हिडिओ पाहिलात, मला प्रोत्साहन दिलं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशा रेसिपीसाठी तुम्ही Ramas Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.